Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर काय आहे? काय रे हे?
त्रिकोण.
किती त्रिकोण आहेत हे?
दोन.
दोन त्रिकोण आहेत, बरोबर. बघा, इथे मी दोन त्रिकोण बनवलेले आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा आता याच्यापासून काय बरं बनवायचं, तर काळजीपूर्वक ऐका. आपल्याला या दोन त्रिकोणाचे बनवायचे आहेत सहा त्रिकोण. किती?
सहा त्रिकोण.
होऊ शकतात का रे? ट्राय केला तर होतील, पण चला आपण ट्राय करून पाहूया. यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे दोन. कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि सहा त्रिकोण बनवायचे. सगळ्यात पहिल्यांदा चान्स मिळणार आहे किरण. चला किरण ये बेटा. चला स्टार्ट बेटा Kiran. Okay, first chance and second chance. Kiran झाले दोनच चान्स, तीन नाही किरण, दोनच चान्स होते बेटा तुला. बघा किती झाले हिचे त्रिकोण, 1 2 आणि हा एक 3, तीन त्रिकोण झाले. पण इथे दोन स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. पण प्रयत्न तर छान केला की किरणने, आहे की ना किरण? चला तिला तीन तरी बनवता आली. बघूया आता याच्यापेक्षा जास्त कोण बनवतंय. ठीक आहे किरण, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. सरस्वती बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया सरस्वतीला जमतंय का. फर्स्ट चान्स आहे हा सरस्वतीचा आणि लास्ट चान्स, आणखीन एक चान्स आहे सरस्वती. Okay good. किती झाले सरस्वती मोज बाळा आता? दोन बनले तिचे, आहे की नाही? हा एक आणि हा एक, दोन बनलेले आहेत सरस्वती. पण आपल्याला सहा हवेत बेटा, पण तू छान प्रयत्न केला. चला तिला दोन बनवता आले, यापेक्षा आणखीन जास्त कोणी बनवतंय का आपण बघूया, आहे की नाही सरस्वती? पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा पार्वती. दोन चान्स आहेत आणि दोन चान्समध्ये आपल्याला सहा त्रिकोण बनवायचे आहेत. बघूया आता पार्वतीला जमतंय का. चला पार्वतीचा हा पहिला चान्स आहे. Okay, first and the last chance.
ओके, किती झाले बाळा पार्वती? मोज तूच आता.
1, 2,
2 त्रिकोण झालेले आहेत. आपल्याला किती हवेत बेटा?
6.
6. पण तू छान प्रयत्न केला बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. काव्या बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, first and second. किती झालेत काव्याचे मोजूया आपण. इथे एक छोटासा बनला, 1 2, इकडे एक 3 आहे की नाही, 3, हा एक 4 आणि हा एक 5. पण काव्य ही स्टिक मात्र शिल्लक राहिली की नाही बाळा? चला ठीक आहे, छान प्रयत्न केला काव्यानी. तिने ॲटलिस्ट 5 बनवलेले आहे त्रिकोण, है ना काव्या? ओके, आपल्याला किती हवेत काव्या?
6.
6. चला छान प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा Kartiki. Okay, first and last chance आहे हा कार्तिकीचा. Second chance. Kartiki बेटा किती बनले त्रिकोण?
3.
3. पण ही स्टिक तू व्यवस्थित नाही ठेवली ना बाळा. ही जर तू व्यवस्थित ठेवली असती तरच हे 3 बनले असते, है की नाही कार्तिकी? ठीक आहे, चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा, are you ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, पहिला चान्स आहे आर्यन तुझा हा. Okay, first and the last chance. कुठे ठेवणार आहे आर्यन? ओके, आर्यननी ठेवलेली आहे स्टिक. आर्यनचे किती त्रिकोण झाले तूच मोज आता आर्यन.
1, 2, 3.
3 बनले आहे ना आर्यन, पण आपल्याला 6 हवेत. किती हवेत बेटा?
6.
ओके, छान प्रयत्न केला. पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. चला, 1 first chance and the last chance. बघूया आदित्यला जमतंय का. कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर बाळा. ओके, आदित्यचे किती बनले बाळा त्रिकोण? चला ओके, आदित्य तूच मोज.
1, 2.
2 त्रिकोण बनलेले आहे आदित्यचे. आदित्य बाळा, पण आपल्याला किती हवेत? 6, आहे की नाही? छान प्रयत्न केला बाळा तू. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत तुझ्याकडे हा. 1 And the last chance 2. किती बनले आता तूच मोज.
1, 2 आणि ते एक छोटा 3 आणि 4.
नाही बघ, हा 1 आहे आणि इथे एक छोटासा 2. हे काही त्रिकोण नाही, हा चौकोन आहे आणि हा मोठा एक झाला तरी चला, पण एक स्टिक मात्र तुझी शिल्लक राहिली ना इकडं, आहे की नाही? चला वेल ट्राय, पुन्हा आहे तसंच ठेव, इतरांना आपण चान्स देऊया. ठीक आहे समर्थ बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके 1 फर्स्ट चान्स आहे अँड the last chance. बघूया समर्थला जमतंय का आता. ओके चला समर्थ बाळा मोज, किती झाले तुझे?
1, 2, 3, मोठं 1, 4.
4. भरपूर झालेत आहे ना समर्थ. पण बघा इथं किती पण बनवू देत हां, पण इथे एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. ह्या स्टिकचा सुद्धा आपल्याला वापर करायला पाहिजे आहे की नाही? मग आपले असा हा त्रिकोण तयार होतील. ठीक आहे, चल छान प्रयत्न केला बाळा, तू सगळ्यांपेक्षा वेगळं डोकं वापरलंस तू. हां ठीक आहे, ओके. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay then start बेटा. ओके फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे वीरभद्र. वीरभद्रनी तर बनवले बाबा 44 नंबर बनवला वीरभद्र. मी 44 सांगितलं होतं, काय सांगितलं होतं मी? 6 त्रिकोण आहे की नाही?
6 त्रिकोण.
6 त्रिकोण बनवायला सांगितलं होतं मी, त्यांनी बनवलाय 44 नंबर. काय लॉजिक होतं वीरू याच्या मागे? वीर असंच. ठीक आहे चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला आता चौथीला तरी जमतंय का बघूया. ओके श्रावणी, तुला कळलंय ना गेम की 6 त्रिकोण बनवायचे आपल्याला 2 स्टिक हलवून.
हो.
Okay start then. Okay first chance and second chance. Okay चला मोजा बाळा किती झालेत?
1, 2 आणि हा छोटासा एक 3
3. हां आणि चल मोठा पण एक पकडला आपण, समजा 4 झाले, पण ही स्टिक मात्र शिल्लक राहिली.
राहील.
ओके चला वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Swanandi तू सगळ्यांपेक्षा थोडा तरी वेगळा विचार करत ना, कारण की तुला कळलं पाहिजे की 2 स्टिक उचलल्या ना की एक स्टिक शिल्लक राहते, कुठं पण तुम्ही इकडे तिकडे ठेवली तरी, आहे की नाही? थोडासा वेगळा विचार कर की काय करता येईल बाबा. ओके स्टार्ट बेटा. Okay first and the last chance आहे या स्वानंदीचा, बघूया तिला जमतंय का.
काय विचार चाललाय स्वानंदीचा? इथे मला प्लसचं साईन झालंय असं वाटतंय आता. चला, त्रिकोण प्लस वन. <laughs> त्रिकोण प्लस वन काय? एक त्रिकोण. हां, आपल्याला एक नको, आपल्याला किती हवेत? सहा, सिक्स हवेत. चला, तिने थोडंसं वेगळं डोकं वापरले, तुम्हाला थोडीशी तरी तिने हिंट दिली. चला, ओके, पुढच्यांना चान्स देऊया आपण. हां, अनन्या बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट. बघूया आता अनन्याला जमतंय का. Okay, first chance and the last chance. पुन्हा तिथंच उचलून तिथं ठेवायची का? काय अनन्या, एक सुद्धा त्रिकोण बनला नाही तुझा. किती बनले सांग?
एक पण नाही.
एक पण नाही. सगळे अँगल बनले, ट्रँगल एक पण नाही <laughs> त्याच्यामध्ये. चलो ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. भार्गवी बेटा, are you ready?
Yes.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत भार्गवी तुझ्याकडे. Okay, first chance and the last chance. का हसती ती? चला, तिने बनवलाय A4. काय A4 size? काय A4 नाही, आपल्याला किती हवेत?
6.
सहा त्रिकोण बनले नाही.
नाही.
चला, तिने प्रयत्न केला पण नाही झालं, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. पंकज बेटा, are you ready? आता पंकज तू ना सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करा. सगळ्यांनी ह्या बघ, दोन्ही इथल्या जर दोन उचलल्या तर एक शिल्लक राहतीये, इकडच्या दोन उचलल्या तरी एक शिल्लक राहतीये. तू सगळ्यांपेक्षा जरा वेगळा विचार कर की काय करता येईल बाबा आपल्याला सहा त्रिकोण बनवण्यासाठी. Okay, start. Okay, first chance and the last chance. Okay, काय पंकज, कसं काय आलं? मला काही कळलं नाही बाबा, तू समजून सांग मला.
टीचर, we Roman संख्यात वीला 5 म्हणतात.
हां.
आयला 1 म्हणजे 5 अधिक 1 6 झाले.
हां. सहा आणि हा एक त्रिकोण म्हणजे सहा त्रिकोण.
त्रिकोण.
Very good. कसला हुशार आहे बाबा Pankaj. Excellent work, congratulations Pankaj. जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
एक सुंदर, एक बढिया, एक दोन झकास.
Very nice. बघा, दोन स्टिक उचलून होत होतं का सहा त्रिकोण? तयारच होत नव्हते. मग पंकजने डोकं लावलं, त्याने काय बनवला? रोमन मधला 6 नंबर इथे तयार केलेला आहे आणि इथे 6 त्रिकोण तयार झालेले आहेत. कसं काय जमलं रे बाळा पंकज तुला?
टीचर सगळ्यांना नुसतं त्रिकोण बनवायला प्रयत्न करत होते, कोणी विचार नाही केला रोमन संख्यात पण होऊ शकतो.
Very good. बघा, सगळे नुसते आहेत ना त्रिकोण तयार करत होते वेगवेगळ्या स्टिक उचलून, पण रोमनमध्ये सुद्धा 6 तयार करून त्रिकोण तयार होतील हा वेगळा विचार पंकजने केला आणि तो जिंकला. Winner of the game is very good बेटा.
Pankaj.
Once again congratulations, I am really proud of you.
Thank you teacher.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.